वोट भी दो, नोट भी दो. सोलापूर शहराला दररोज पाणीपुरवठा करणार, झोपडपट्टी धारकांना पक्क्या घरांसाठी रुपये पाच लाख अनुदान मिळवून देणार. ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्या अनुषंगाने भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने महाराष्ट्रात प्रमुख व प्राबल्य ठिकाणी किमान बारा जागांवर निवडणूक लढवणार आहे. वास्तविक पाहता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा जनवादी आणि वर्ग संघर्ष करणारा पक्ष आहे. जनतेच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि मूलभूत समस्यांना घेऊन ते प्रश्न धसास लावण्यासाठी लाल बावटा नेहमीच आक्रमक व अग्रेसर राहतात व जन आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून देण्याचे केले जाते. प्रामुख्याने कामगार, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, मध्यमवर्गीय, युवा, विद्यार्थी, महिला, आदिवासी, बहुजन, अल्पसंख्याक यांच्यासाठी अव्याहतपणे लढत असताना संघर्ष करण्यासाठी आर्थिक पाठबळाची गरज असते. मोर्चे, धरणे, आंदोलन, पोलीस खटले व न्यायालयीन लढाईसाठी जनतेतून संघर्ष निधी उभा केला जातो. तसेच सर्वसामान्यांचे प्रतिनिधी विधानसभेत पाठवण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निवडणूक निधी संकलन मोहीम हाती घेतली असून वोट भी दो, नोट भी दोचा नारा करण्यात येत आहे.
प्रणिती शिंदे निवडून आलेला आहे. तर सिटिंग आमदार काँग्रेसचे असल्यामुळं तेवढं सहजरित्या सोडतील का तुमच्यासाठी ती जागा त्यांनी मध्यची? अगर नाही सोडली तुमच्यासाठी जागा तर तुम्ही काय दुसरं प्लॅन बी तयार असेल की तुमचं?
ते पोलिट ब्युरो विचार करेल, त्यांच्यावर आहे, आमच्यावर नाही ना स्टेट कमिटी नाही, पोलिट ब्युरो निर्णय घेईल. आम्हाला विश्वास आहे, शरद पवार नाना पटोलेशी भेटल्यावर फार मोठी खात्री झाली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेशी भेटल्यानंतर अजून त्यात दुधात साखर पडेल आणि सोनिया गांधीला भेटल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीट सारखं पक्क होईल आमची सीट.
महाराष्ट्रात बारा जागा मागितल्या.